नमस्कार, Chitra Katkar Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत करते. महाशिवरात्र निमित्ताने आज उपवासाचे घावणे, बटाट्याची भाजी आणि चटणी कशी करायची ती बघूया. इथे मी 1 वाटी वऱ्याचे तांदूळ घेतलेत. ह्या तांदळाला भगरही म्हणतात. हे 100 ग्राम आहेत. हे तांदूळ धुण्यासाठी बाउलमध्ये ओतते. इथे मी ज्या वाटीने वऱ्याचे तांदूळ घेतलेले त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणे घेतलेत. हे साबुदाणे 2 चमचे आहेत. हे साबुदाणे धुवून भिजत ठेवते. हे तांदूळ स्वच्छ मी निवडून घेतलेत. आता हेही मी 2 वेळा धुवून घेते. ह्या धुतलेल्या वऱ्याच्या तांदळामध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतलेले त्याच वाटीने 1 वाटी पाणी ओतते. हे साबुदाणे आणि वरीचे तांदूळ एकत्र करून भिजत ठेवायचे 2 तास. इथे मी गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल घालते. हे तेल माझं शेंगदाण्याचं आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणतं तेल वापरता ते वापरू शकता. इथे तेल गरम झाले, पाव चमचा जिरं टाकूया. जिरं छान तडतडले. आता मी इथे 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, त्या टाकते. थोडं झाकण ठेवते मिरची उडू नये म्हणून. 10-15 कढीपत्त्याची पानं घेतलीत, ती टाकते. इथे फोडणी देताना तेल उडू नये आणि गॅस खराब होऊ नये म्हणून आपण झाकण ठेवूया. इथे जिरं छान तडतडले आणि मिरची छान खरपूस तळून झाले. मी ही 4 बटाटी मोठी उकडून घेतलेली, ती सोलून बारीक चिरून घेतली. ती आता घालूया फोडणीमध्ये. ते चवीप्रमाणात सेंदो मीठ घालते. तुम्ही जे मीठ खाता ते घालू शकता, पण उपवास असल्यामुळे मी सेंदो मीठ टाकते. तेही बटाटी एकजीव होईपर्यंत सर्व छान परतवून घेते.
इथे 4 ते 5 मिनिटं मीडियम गॅसवरती झाकण ठेवून वाफ काढून घेऊया.
इथे 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. भाजीला छान वाफ आले. हे खालीवरती परतवून घेते. इथे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते. हे शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, पण उपवासाची भाजी असल्यामुळे मी टाकते.
इथे मीडियम गॅसवरती झाकण ठेवून आणखी 5 मिनिटं वाफ घेते. इथे आपली भाजी झाली का आपण झाकण काढून बघूया. बटाटे उकडून घेतल्यामुळे ही भाजी 10 मिनिटात तयार होते. अशा प्रकारे भाजी तयार झाली. आता आपण गॅस बंद करूया.
दह्याची चटणी बनवूया आता.
इथे मी पाव किलो दही घेतले. हा मी हलकंसं फेटून घेते. इथे चवीप्रमाणात सेंधव मीठ टाकूया. थोडीशी पाव चमचा साखर घालते.
आता हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण इथे तडक्याची तयारी करूया.
छोटा चमचा तूप टाकते. 1 टीस्पून जिरं घालते. जिरं छान तडतडले, आपण गॅस बंद करूया. इथे अर्धा चमचा काश्मीरी पावडर घालते. ही उपवासाला चालते. इथे भांडं गरम असल्यामुळे काश्मीरी पावडर छान तळून निघाले. हे आपण दह्यामध्ये घालून घेऊया. बघू शकता दह्याला छान रंग आलाय.
अशी दह्याची चटणी तयार आहे.
आता आपण शेंगदाण्याची चटणी बघूया. हे शेंगदाणे मी भाजून साल काढून घेतलेत. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या घालूया. चवीसाठी थोडीशी साखर घालूया. चवीप्रमाणे सेंधव मीठ घालूया. मिक्सरला लावण्यासाठी थोडं पाणी घालूया. तुम्ही याच्यामध्ये खिसलेलं खोबरंही घालू शकता. हे थोडंसं मिक्सरला फिरवून घेते. एक मोठा चमचा दही घालूया आणि हे परत मिक्सरला थोडं फिरवून घेऊया. इथे आपली चटणी वाटून तयार झाली आहे. तुमचं दही आंबट नसेल तर तुम्ही दही 2 चमचे घालू शकता.
इथे 1 चमचा तूप घालूया. तुपाऐवजी तुम्ही तेलही घालू शकता. इथे आपलं तूप छान गरम झालंय. त्यामध्ये पाव चमचा जिरं घालूया.
इथे जिरं छान तडतडले, गॅस बंद करूया.
ही खमंग फोडणी आता आपण चटणीवर ओतून घेऊया. अशी आपली दही आणि शेंगदाण्याची चटणी तयार आहे. चला डोसे बनवायला घेऊया.
इथे आपण आपलं बॅटर बघूया. बॅटर इतकंच पातळ पाहिजे, याच्यापेक्षा पातळ करू नका. आपल्याला इथे 1 वाटी भगरला 2 वाटी पाणी लागलेलं आहे.
इथे घावणे करण्यासाठी बिडं तापत ठेवलंय. आपल्याला हे बिडं छान गरम करून घ्यायचं आहे.
इथे बिडं छान गरम झाले, थोडंसं पाणी शिंपडूया आणि पुसून काढूया. इथे बिड्याला मी तूप लावून घेते, तूप किंवा तेल वापरू शकता.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवले. आपल्याला हे डोसे मीडियम टू हाय फ्लेमवर करायचे आहेत. इथे बघू शकता बिडं छान गरम झालेलं आहे.
हे पीठ बिड्यावर टाकायच्या आधी परत हे हलवून घ्या. हे बिड्यावर टाकताना आधी साईडने टाका, नंतर मध्ये टाका. ती फ्लेम मीडियम ठेवले, 1 मिनिटासाठी झाकण ठेवते. इथे 1 मिनिट झालेलं आहे, झाकण काढूया. असं डोसा साईडने सुटायला लागला म्हणजे समजायचं डोशाची एक बाजू झालेली आहे.
असं खालून पूर्ण सोडवून घ्यायचं.
इथे 2 सेकंद झालेले आहेत. आता आपण हा काढून घेऊया, जास्त शेकवायचं नाही. आता मी तुम्हाला आणखी एक दुसरा डोसा टाकून दाखवते. डोसा बिड्यावर टाकायच्या आधी आपण हे पीठ परत खालीवर करून घेऊया. आधी साईडने असं कडेने टाकून घ्यायचं, नंतर मध्ये टाकायचं, कारण मध्ये बिडं आपलं जास्त गरम झालेलं असतं. आता आपण 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया. इथे डोसा टाकल्यावर 1 मिनिट गॅस हाय करायची, नंतर ती परत मीडियम करायची. आता 1 मिनिट झालेलं आहे.
झाकण काढल्यानंतर 2-3 सेकंद वाफ जायला द्यायची.
नंतर तो साईडने सुटल्यावर पलटी करायला घ्यायचा. साईडने सुटलंय, तुम्ही बघू शकता, छान जाळी पण आले.
2 सेकंद झालेत, आता आपण काढून घेऊया. तुम्हीही उपवासाला असाच फराळ बनवता का? तुम्ही काय बनवता मला कमेंटमध्ये कळवा आणि आमच्याबरोबर फराळ करायला या.
मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.